नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून एक छानशी रेसिपी. बरेच जणांना घरामध्ये मुलं मोठी सुद्धा अगदी नाकं मुरडायला लागतात, त्यांना दुधी आवडत नसतो, तर अगदी दुधी तर अगदी पौष्टिक असतो, तर हा आपण कसा मुलांना द्यायचा, मोठ्यांना कसं खाऊ घालायचा, हा सगळ्यात गृहिणीचा प्रश्न असतो. हा प्रश्न तुमचा ना इकडे नक्कीच सुटेल, कारण का ही रेसिपी अगदी सोपी, साधी आणि अगदी पटकन बनणारी आहे. तर चला रेसिपीला सुरू करूया. तर सगळ्यात अगोदर मी घेतलं इथे दुधी भोपळा, त्याला घ्या सोलून घ्यायचे. छान असा धो सोलल्यानंतर त्याच्यामध्ये बियासुद्धा बघा अगदी कमी प्रमाणावर आहेत आणि आता ह्याला आपण किसून घ्यायचं. आता हा जो दुधी आहे मी अगदी तीनशे ग्राम असा होता मोठा, असा जास्त मोठाही नाही तितकाच आहे. आणि ह्यानंतर सगळं अगदी पूर्णपणे आपण त्याला किसून घ्यायचंय. आपलं इथे किसून झालंय तर ह्याच्यामध्ये घालायचे मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट. पेस्ट म्हणजे थोडंसं अगदी आपण कसं ठेचून घेतो त्याप्रमाणे. हळद घालायची जराशी त्याच्यामध्ये आणि त्याचबरोबर ते घालायचे लाल तिखट. लाल तिखट म्हणजे कमी प्रमाणात, कारण का मिरचीची क्वांटिटी मी जास्त घेते. थोडंसं घालायचे कसुरी मेथी. कसुरी मेथीने या याला अगदी मस्त चव येते. त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा अगदी आपल्या शरीराला अगदी आरोग्यदायी चांगला असतो, म्हणून खायचा, म्हणून त्याला बारीक कापून घालायचा. नंतर घातले धणेपूड घालायचे. धणेपूड घातल्यानंतर ह्यातलं सगळं त्यामध्ये घालणार आहे एक कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचे. त्याचबरोबर घालायची अगदी आपण कोथिंबीर. कोथिंबीर जास्त प्रमाणात घातली आणि नंतर आपण त्याच्यावर घालायचे चवीपुरतं मीठ. आता हे मिश्रण सगळं झालंय तर आपण त्याला हे सगळं झाल्यानंतर थोडंसं अगदी मिक्स करून घ्यायचे. बऱ्याच काय होतं आपल्याला ही अशा प्रकारची रेसिपी आपण बनवलं ना की आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच आहे, कारण का घरामध्ये जी जिन्नस आपली अगदी मोजकी जिन्नस आपल्याला घरामध्ये मिळतात किचनमध्ये, त्याच त्याच जिन्नसाने आपली ही रेसिपी बनणार आहे. अगदी मस्त हेल्दीसुद्धा, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील, ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खातील आणि बनते सुद्धा अगदी पटकन. तर बघा बोलता बोलता अगदी सगळं मिश्रण अगदी मी मिक्स करून घेतले आणि ह्याच्यावरती ना थोडासा घातला मी इथे गरम मसाला. गरम मसाल्यासुद्धा त्याची चव आणखीन वाढेल. तुम्हाला जर तुमच्याकडे जो जो गरम मसाला असेल तुम्ही घालू शकता. आणि आणखीन चटपटीत बनवण्यासाठी आमचूर घाला किंवा लिंबाचा रस. इथे मी लिंबाचा रस घातला. आता काहीच नाही करायचं आहे, फक्त व्यवस्थित त्याला अगदी मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स झालं की नंतर बघा त्याला थोडंसं दोन ठेवल्यानंतर पाणी सुटू लागतं. आता अशा प्रकारे पाणी सुटलं ना की आता का आपण त्याच्यामध्ये त्याच पाण्यामध्ये पाणी न वापरता आपण इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ किती घ्यायचं तर अगोदर पटकन गव्हाचं पीठ सगळं जास्त प्रमाणात टाकायचं नाही. या मिश्रणाला जितकं मावेल, जितकं लागेल तितकंच आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आणि जितकं लागेल ना त्याचप्रमाणे याप्रमाणे मी एक वाटी अगोदर घेतलं होतं तर थोडं थोडंसं घालून हे मिश्रण आपण छानसं रेडी करायचं. आता हे जे मिश्रणामध्ये मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ घालणार आहे. आता हे गव्हाचं पीठ घातल्यानंतर पुन्हा याला आपण सगळं अगदी व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचे.
आता हे सगळं आपलं झालं की नंतर आपण काय करणार आहोत, आता हे सगळं आपल्याला इथे पाण्याचं जरासुद्धा थेंबसुद्धा लागत नाहीये, कारण का दुधी भोपळ्यामध्ये अगदी जास्त प्रमाणावर पाणी असतं. आता हे सगळं झालं मिश्रण आपलं रेडी झालंय. तर या ठिकाणी मात्र थोडंसं मी इथे पीठ ठेवलंय, तर त्याला गरज नाही आपल्याला. आणि आता आपण काय करणार आहोत, त्याचे अगदी मस्त त्याला अगदी तळून म्हणजे अगदी तव्यावरती आपण त्याला अगदी थापून घ्यायचं. तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं तेल घालायचे आणि तेल घातल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत इथे हाताने किंवा चमच्याने जितकं मिश्रण हवं असेल दोन तीन चमचे असं घ्यायचं आणि त्याच्यावरती घालायचं आणि अगदी गोलाकार असं द्यायचं. आपण केव्हाही थालीपीठ करतो की नाही थापतो त्याचप्रमाणे, पण थालीपीठ जरासं पातळ जास्त नसतं, ते इथे थोडंसं पातळसारखं होतं, कारण का दुधीमध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं. तुम्ही हाताने सुद्धा याप्रमाणे चमच्याने किंवा हाताने करू शकता. आणि अशा प्रकारे मी सगळं काही अगदी व्यवस्थित करून घेणार आहे त्याला. याप्रमाणे सगळं झाल्यानंतर आपण सगळं थापून घेतलं अगदी. त्यानंतर आपण त्याला थोडंसं दोन तीन मिनिटं थांबायचं, तेल मात्र जरूर आणि नंतर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकल्यानंतर त्याला थोडंसं परतून घेतलेलं आहे. परतून घेतलं आणि नंतर बघा आता काय होतं, आपण पुन्हा त्याला जरा पर-, परतून घ्यायचंय. अशा प्रकारे बघा मस्त आपलं अगदी हे आपलं दुधीची आपली मस्त आपलं रेसिपी छान आपलं मस्त रेडी झालेलं आहे. अशाच प्रकारे अगदी करून बघायची. आपण चपातीच्या आकाराचे कसे थेपले वगैरे करतो त्याप्रमाणे करायचे. छान असे मी सगळे काही करून घेतलेत आणि ह्याचप्रमाणे आपण करायचे. तुम्ही ह्या ह्याला तुम्ही दही, लोणचं किंवा एखादं तुमच्याकडे ठेचा असेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. काहीच नसेल तर फक्त चहाबरोबर सुद्धा खाल्ला तरी छान लागतो. साधी सोपी रेसिपी बनली आहे अगदी मस्त अशी आणि दुधी भोपळ्यापासून म्हणजे नक्कीच छान आहे. आता पहा तुम्हाला यामध्ये मी याच्यावरती ना थोडंसं सगळं ठेवल्यानंतर थोडंसं मी लोणचं ठेवलं आहे आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा आणि मग पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.